नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलवरती रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो आणि तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मुंबई शहरातील मुंबई दक्षिण मध्य या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की मुंबई शहरामध्ये एकूण 36 विधानसभा मतदारसंघ येतात आणि मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये 10 विधानसभा मतदारसंघ आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये 26 विधानसभा मतदारसंघ असं विभाजन करण्यात आलेलं आहे. या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबई शहर जिल्ह्यातील माहीम, वडाळा, सायन कोळीवाडा आणि धारावी या 4 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो आणि मुंबई उपनगर जिल्ह्यातील चेंबूर आणि अणुशक्ती नगर या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ असं पुनर्रचना केलेली आहे आणि म्हणूनच मुंबई शहरामध्ये 36 विधानसभा मतदारसंघ असल्या कारणाने 6 लोकसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आलेले आहेत. आता यापैकी मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे राहुल शेवाळे विजयी झाले होते. त्यांना 4,24,913 मते मिळाली होती, तर काँग्रेसचे एकनाथ गायकवाड यांना 2,72,774 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1,52,139 मताच्या फरकाने शिवसेनेचे राहुल शेवाळे या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील राहुल शेवाळे हेच उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते.
त्या पूर्वीच्या 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे एकनाथ गायकवाड हे विजयी झाले होते. आता या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. मुंबई शहर जिल्ह्यातील माहीम या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे सदा सरवणकर हे विजयी झाले होते. धारावी या मतदारसंघातून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या विजयी झाल्या होत्या. वडाळा मतदारसंघातून भाजपचे कालिदास कोळंबकर हे विजयी झाले होते. सायन कोळीवाडा या मतदारसंघातून भाजपचे कॅप्टन सेल्वन हे विजयी झाले होते. आणि मुंबई उपनगर जिल्ह्यातील येणाऱ्या 2 विधानसभा मतदारसंघातून त्यापैकी चेंबूर मतदारसंघातून शिवसेनेचे प्रकाश फातर्पेकर हे विजयी झाले होते आणि अणुशक्ती नगर या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक विजयी झाले होते. आता हे 6 विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघावरती प्रभाव कोणत्या राजकीय पक्षाचा आहे, तर इथं आपल्याला भाजपचे 2 मतदारसंघातून आमदार निवडून आलेले दिसतात, काँग्रेसचा एक उमेदवार निवडून आलेला आहे आणि शिवसेनेचे सदा सरवणकर आणि प्रकाश फातर्पे हे 2 आमदार आहेत. त्यापैकी प्रकाश फातर्पेकर हे ठाकरे गटात आहेत, तर सदा सरवणकर हे शिंदे गटामध्ये आहेत. म्हणजेच आघाडीचा प्रभाव जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीचे नवाब मलिक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, आणखी ते शरद पवार गटात आहेत की अजित पवार गटात आहेत हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही, तरी ते पवार गटाबरोबर असतील याची दाट शक्यता आहे. आणि नवाब मलिक आणि ठाकरे गटाचे प्रकाश फातर्पेकर आणि काँग्रेसच्या वर्षा गायकवाड अशा 3 आमदारांचा प्रभाव, आघाडीच्या 3 आमदारांचा प्रभाव या 3 विधानसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येत आहे. आणि 3 विधानसभा मतदारसंघावर भाजपचे 2 आणि शिंदे गटाचे 1 असे 3, म्हणजे युती आणि आघाडीचा इथं समसमान प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु राहुल शेवाळे हे शिंदे गटात गेलेले आहेत सध्याचे खासदार आणि मागील निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून एकनाथ गायकवाड उमेदवार होते, परंतु या निवडणुकीमध्ये एकनाथ गायकवाड यांच्याच मुलगी वर्षा गायकवाड ह्या संभाव्य उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. आणि या मतदारसंघामध्ये देखील आघाडीचा मोठा प्रभाव आहे आणि त्यातले त्यात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ह्या प्रभावी नेत्या आहेत आणि म्हणूनच इथं बदल होण्याची दाट शक्यता असल्याचं आपल्याला दिसून येतं. तरी पण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो आणि आघाडीकडून शक्यतो वर्षा गायकवाडच असतील यावर या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचा खासदार आपल्याला बघायला मिळेल. तर धन्यवाद, थांबूया आज आपण येथे.